आहे, सुरक्षा रक्षकांनी जागा द्यावी.
आज मनोजदादा जरांगे यांच्या नेतृत्वामध्ये बीड जिल्ह्याची शांतता रॅलीचे आयोजन आहे आणि त्या रॅलीसाठी पूर्ण जिल्ह्यातून, जिल्ह्याभरातून, जिल्ह्याच्या बाहेरून मराठा समाज बीड जिल्ह्यात आज दाखल होतोय आणि मोठ्या उत्साहाने हा शांतता रॅली आज संपन्न होत आहे.
गाडीला तुम्ही, गाडीला दादांची जी गाडी
ही रॅली माननीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून तर शिवाजी महाराज शिवतीर्थ यांच्या पुतळ्यापर्यंत इथं समारोपाचा कार्यक्रम इथं होणार आहे. इथं प्रमुख मनोजदादा जरांगे हे सर्व मराठा समाजाला इथून मार्गदर्शन करणार आहेत.
लाख लोक येणार आहेत आणि जर इतकं आपण ढिलाईने काम केलं तर आपल्याला अडचण निर्माण
मनोजदादा जरांगे पाटील हे धाराशिवमधून त्यांचं बीड जिल्ह्याच्या हद्दीमध्ये आत्ता आगमन झाले. थोड्याच वेळात आंबेडकर पुतळ्याजवळ त्यांचं आगमन होईल, तिथून रॅलीला सुरुवात होणार आहे आणि या रॅलीसाठी पूर्ण ताकदीनिशी समाज त्यांच्या सोबत आहे.
किती लाख समाज येईल?
हे 14 लाखाच्या आसपास समाज इथं जमा होणार आहे कमीत कमी.
लाभत आहे या ठिकाणी.
महिला भगिनीची उपस्थिती?
महिला भगिनीची उपस्थिती लाक्षणिक आहे आणि ती आजची रॅली डोळ्याचं पारणं फेडेन आणि बीड जिल्ह्यात जे धोरण आहे ते साऱ्या महाराष्ट्राचं धोरण असणार आहे. बीड जिल्हा दिशा देणार आहे इथून.
बीड जिल्हा हा जरांगे पाटलाचा बालेकिल्ला म्हणून संबोधला जातो.
बीड नक्कीच बीड जिल्हा हा मनोज जरांगे पाटलाचा बालेकिल्ला आणि ते कायम राहील. म्हणून बीड जिल्हाच हाच ताकद मनोज दादाची आहे.
कारण ही एनर्जी आपल्याला पुढच्या चार